पुणे इथल्या सासवड तालुक्यात संत ज्ञानेश्वर माऊलींची दिंडी निघाली असता एका वारकऱ्याला अचानक हृदयविकाराचा झटका आला. तो जागीच कोसळला. या घटनेची तत्परता पाहून कोल्हापूर एनसीसी बटालियनच्या मुलींनी धाव घेत या वारकरीचा जीव वाचवला. कोल्हापूरच्या मुलींच्या रूपात साक्षात माऊलीनंच त्या वारकऱ्याला जीवनदान दिलंय. न्यूज कट्ट्याचं हे विशेष वृत्त. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यात भक्तिभावानं न्हालेल्या वारीमध्ये अश्रू अनावर करणारी एक घटना घडली आहे. रविवारी दुपारी पायीवारीची दिंडी हडपसर ते सासवड जाताना दिवे घाटाच्या सुरुवातीलाच उरळी देवाची हांडेवाडी इथल्या एका वारकऱ्याला अचानक हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्या सोबत चालत असलेली अवघी 8 ते 9 वर्षांची त्यांची मुलगी अक्षरशः हुंदके देत बाबा बाबा म्हणून त्यांना हाका मारत होती. इतक्यात पायीवारीमध्ये दंग झालेले विठू माऊलीचे भक्त, आर्मीमध्ये सध्या 6 महाराष्ट्र गर्ल्स बटालियन एन.सी.सी. कोल्हापूर इथं कार्यरत असलेले दफेदार मिलिंद आबाजी देसाई, त्यांचे वर्गमित्र पांडुरंग पाटील, पोलीस कर्मचारी आणि काही वारकरी यांनी मदतीची धाव घेतली. सर्वप्रथम पोलीस कर्मचारी आणि वारकरी मंडळींनी त्या व्यक्तीला एका नायलॉन निवारा कॉटवर प्रथमोपचार सुरू केले होते. पण दफेदार मिलिंद आबाजी देसाई यांना त्यांच्या रेजिमेंटमध्ये घातक स्पर्धा लढतेवेळी CPR cardio pulmonary resuscitation कसा दिला जातो याचा चांगला अनुभव होता. त्यांनी इतर सहकाऱ्यांच्या मदतीनं त्या व्यक्तीला घट्ट आणि सपाट जमिनीवर झोपवलं आणि CPR द्यायला सुरुवात केली. इतक्यात साक्षात एक पेशानं नर्स असलेली माऊली अक्षदा खुडे तिथं पोहोचली आणि तिनं सुद्धा छातीवर दाब द्यायला सुरुवात केली. दफेदार मिलिंद आबाजी देसाई यांनी तोंडानं कृत्रिम श्वास देण्यास सुरुवात केली. पांडुरंग पाटील आणि एक वारकरी त्या व्यक्तीचे शेवटपर्यंत पायाचे तळवे घासत होते. तसंच कोणी पोलीस कर्मचारी नाकाला कांदा लावत होते. कोल्हापूरच्या मुलींच्या रूपात साक्षात माऊलीनंच त्या वारकऱ्याला जीवनदान दिलंय. त्या चिमुकलीच्या बाबाचे प्राण वाचवण्यासाठी साक्षात विठ्ठलानंच या सर्वांच्या रूपानं मदत केली.